नीट ऐका, घरामध्ये राहून स्त्रिया किती काम करतात. घर सांभाळणे, मुलांना बघणे, सगळ्यांची काळजी करणे. पण कधी कुणी विचारतं का, तुझी काळजी घेतेस का तू? कधी कधी थकवा येतो, वैताग येतो, डिप्रेशन येतं, कारण त्यासुद्धा माणूसच आहेत. त्यांना खरंच कोणत्या गोष्टीची गरज आहे? स्वतःसाठी वेळ, कमीत कमी 20 ते 30 मिनिट त्यांनी स्वतःला वेळ दिला पाहिजे. चहा घेऊन शांतपणे बसलं पाहिजे, फिरायला जाणं किंवा आवडती गाणी ऐकणं, अशा काही गोष्टी करणं गरजेचं आहे. तिला ॲप्रिशिएट करा. धन्यवाद, तू खूप चांगलं करतेस, ही दोन वाक्यसुद्धा खूप दिलासा देतात. त्यांच्या कामाची किंमत कुटुंबाने ओळखली पाहिजे. त्यांनासुद्धा इमोशनल सपोर्टची गरज आहे. त्यांना ऐकून घ्या. त्यांच्या भावना म्हणजे नाटकं नाही, तर त्या ऐकून घेणं खूप गरजेचं आहे. त्यांनासुद्धा कामातून ब्रेकची गरज आहे. सतत काम केल्याने मेंटल ब्रेकडाऊन येतो, थोडंसं त्रास होतो डोक्याला. आठवड्यातून किमान एक दिवस किंवा काही तास त्यांच्या आरामासाठी पाहिजे. त्यांना हॅप्पी ठेवण्यासाठी कुटुंबाने काय करायची गरज आहे? कामामध्ये मदतीची गरज आहे. घरकाम फक्त त्यांची एकट्याची जबाबदारी नाही. नवरा आणि मुलांनी तिला लहान लहान सहान कामामध्ये मदत करण्याची गरज आहे. त्यांना पण थोड्या स्पेसची आणि फ्रीडमची गरज आहे. घरात राहतात म्हणून त्यांचा स्वतःचा वेळ हिरावून घेऊ नका. त्यांना त्यांच्या आवडीच्या गोष्टी करू द्यात. त्यांचं सुद्धा आरोग्य गरजेचं आहे आणि इम्पॉर्टंट आहे. जर त्यांना काही हेल्थ इश्यू असतील तर नियमित चेकअप केलं पाहिजे. त्यांना त्यांची झोप पूर्ण होत आहे का याच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे. जर नसेल होत तर आपल्या साईडनी काय मदत होईल हे करणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची पण गोष्ट आहे ती म्हणजे त्यांनासुद्धा रिस्पेक्टची गरज आहे. त्यांचीसुद्धा रिस्पेक्ट करणं गरजेचं आहे. रिस्पेक्ट केल्यानंतर माणसाला त्याच्या कामा रिलेटेड अजून जास्त प्रेम होतं आणि तुमच्यावरती पण त्याचं प्रेम वाढतं. घर चालवणाऱ्या स्त्रिया काही सुपर वुमन नाहीत, त्यासुद्धा नॉर्मल तुमच्यासारख्याच ह्युमन्स आहेत, पण त्यांच्या जबाबदाऱ्या मात्र खूप मोठ्या आहेत. त्यांना फक्त थोडं प्रेम, थोडा आदर आणि थोडा वेळ हवाय. जर प्रत्येक घरातल्या स्त्रियांचा विचार केला तर घरच नाही तर पूर्ण कुटुंब सुखी राहील.